IT Crime 1.0. लेखक Yogesh Shejwalkar. भाग तिसरा. कमिशनर माझगावकरांनी लवकरात लवकर केस क्लोज करण्यासाठी दबाव टाकलेला असताना जगदाळे भेटून जाणं, तसंच त्याच्याकडून नचिकेतचं बोलणं असलेलं ते रेकॉर्डिंग आणि त्याचं निकिताबरोबर असलेलं नातं पुराव्यासकट समजणं हे सर्वच प्रकरणाला कलाटणी देणारं होतं. जो जगदाळे सुरुवातीपासून मुख्य संशयित वाटत होता तोच आता मुख्य इन्फॉर्मरच्या भूमिकेत समोर आला होता. जगदाळे गेल्यानंतर अजयच्या मनात अनेक प्रश्नांनी धुमाकूळ घालायला सुरुवात केली. निकिता आणि नचिकेतचं अफेअर कधीपासून असेल? त्या अफेअरची अस्मिताला आणि निकिताच्या नवऱ्याला कल्पना असेल का? ऑफिसमध्ये आणखी कोणाला तरी हे माहिती होतं का? अफेअरमुळे नचिकेतच्या अमेरिकेला जाण्याला निकिताचा विरोध समजण्यासारखा होता, पण आणखी कोण त्याच्या अमेरिका ट्रिपच्या विरोधात असेल? जगदाळेने काही मुद्दाम लपवलं तर नसेल? या सगळ्या प्रश्नांचा गुंता सोडवायचा असेल तर निकिताला जमेल तितक्या लवकर भेटायला पाहिजे याची जाणीव अजयला झाली. मग निकिताला त्यानं SMS केला. आपलं बोलणं झाल्याप्रमाणे स्टेटमेंट रेकॉर्ड करायचं आहे. उद्या शनिवार आहे, तेव्हा आम्ही घरी येऊन पण आपले स्टेटमेंट रेकॉर्ड करू. मेसेज केल्यावर दुसऱ्याच मिनिटाला निकिताचा रिप्लाय आला. उद्या माझा वर्किंग डे आहे, तेव्हा उद्या रात्री 8 वाजता ऑफिसमध्ये. निकिता नेमकं काय सांगेल आणि काय लपवेल ह्याचा विचार अजय करू लागला. त्याचबरोबर मुझे नहीं लगता वो अपनी जान देगा हे नबीलांना बोललेलं वाक्य त्याच्या कानात घुमत होतं. अजयच्या टेबलावर चहाचा कप तसाच होता. जगदाळेशी बोलून अजय पुन्हा आपल्या जागेवर येऊन बसल्यावर लगबगीने जगतापांनी पुन्हा चहा गरम करून आणला होता. अजय त्या कपाला हातही लावत नाही हे पाहून जगदाळे कमालीचे अस्वस्थ होत होते. रात्रीचे 9 वाजले होते. सर्वसाधारणपणे चौकीत धावपळ नसेल तेव्हा सगळे लोक एकत्र जेवायला बसायचे. त्या दिवशी काही धावपळ नव्हती, तेव्हा सगळ्यांबरोबर गप्पा मारत जेवल्याने अजय जरा शांत होईल असा विचार करून जगताप अजयला म्हणाले, साहेब, आज जेवायला सगळेच बरोबर बसूया. तुम्हाला आवडते ती भरल्या वांग्याची भाजी आज बायकोने मुद्दाम डब्यात जास्त दिली आहे. आपल्या खुर्चीतून उठत अजय म्हणाला, तुम्ही जेवून घ्या, मला कालचा स्पॉट व्हिजिट करा.
Sample complete. Ready to continue?